परळीतील मतदान केंद्र तोडफोड प्रकरणी घाटनांदूर बंद करण्यात आले. मतदान केंद्रावरील तोडफोड प्रकरणी चाळीस जणांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपीमध्ये बहुतांश तरुणांचा समावेश आहे. परळी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना मारहाण आणि मतदान केंद्र तोडफोड घडल्या प्रकरणाचा निषेध म्हणून आज परळी मतदारसंघातील घाटनांदूर गाव बंद करून निषेध व्यक्त केला जातोय. घाटनांदूर गाव कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. जिल्ह्यामध्ये मतदान केंद्राला गोंधळ घातल्याप्रकरणी पाच ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात आले आहेत आणि गुन्हे दाखल होताच पोलिसांनी एका अल्पवयीनसह सात आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, परळी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांना मारहाण झाली आणि यानंतर आता आज परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे. या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत आणि कसं वातावरण आहे?
नक्कीच आपण सगळ्यांनी दृश्याच्या माध्यमातून काल परळी मतदारसंघामध्ये माधव जाधव यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ जो आहे तो बघितलेला आहे. त्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी माधव जाधव यांना मारहाण केल्याचा आरोप जो आहे तो राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून करण्यात आला होता. त्यानंतर घाटनांदूर जे की परळी मतदारसंघामधले एक गाव आहे त्या ठिकाणी मतदान केंद्रावर राडा देखील बघायला मिळाला होता. मतदान केंद्राची तोडफोड देखील झाली होती. या सगळ्या घटनेनंतर घाटनांदूर परिसरातील चाळीस जणांवर या या प्रकरणी गुन्हे नोंद झालेले आहेत. त्यापैकी सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या सात मध्ये एक अल्पवयीन बी असल्याची आपल्याला माहिती मिळते. अत्यंत धक्कादायक हा प्रकार होता, ज्यांनी की महाराष्ट्रामध्ये या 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 प्रकारानंतर धक्का बसला होता. असा प्रकार घाटनांदूरमध्ये घडला होता. त्याचबरोबर आष्टी असन, केज असन या ठिकाणी देखील मतदान केंद्राबाहेर गोंधळ घातल्याप्रकरणी गुन्हे जे आहेत ते नोंद करण्यात आले आहेत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकं देखील जे आहेत ते पोलिसांकडून तैनात करण्यात आलं होतं. कालच आपल्याला जिल्हाधिकारी यांनी सांगितलं होतं की मतदान केंद्रावर गोंधळ घालणाऱ्यावर कडक अशी कारवाई जी आहे ती करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने आता पोलिसांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. माधव जाधव यांना जी मारहाण काल झाली या घटनेचा निषेध निषेध म्हणून घाटनांदूर गाव जे आहे ते परळी मतदारसंघातलं कडकडीत बंद ठेवण्याचं आवाहन जे आहे ते नागरिकांनी केलेलं आहे आणि त्या पद्धतीने घाटनांदूर गाव जे आहे ते बंद असल्याची परिस्थिती आज आपल्याला परळी मतदारसंघामध्ये बघायला मिळते.
अगदी धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.